नमस्कार, Cook With Yamu मी यमू आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी करते मऊ लुसलुशीत तोंडात विरघळणारी तसंच जास्त गोड नसणारी आणि पांढरी शुभ्र अशी ओल्या नारळाची बर्फी. चला तर मग रेसिपी करायला सुरुवात करू. बारीक गॅसवर जाड कढई ठेवली, त्यामध्ये मी दोन वाट्या खोवलेलं खोबरं घातले. खोबऱ्याचा पाठीचा तांबडा भाग काढून टाकलाय आणि वाट्या बऱ्यापैकी दाबून भरलेत. आता लगेचच त्यात एक वाटी साखर घातली. एवढ्या साखरेच्या प्रमाणात बर्फी बऱ्यापैकी गोड होते, पण तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर अजून अर्धी वाटी साखर तुम्ही वाढवू शकता. खोबऱ्यात साखर मिसळून घ्यायची आणि साखर विरघळण्यासाठी एक टेबलस्पून दूध घातले, त्याच्यामुळे साखर पटकन विरघळेल. हे मीडियम गॅसवर एकसारखं हलवत राहायचं. हे बघा, साखर विरघळली, मिश्रण ओलसर झाले. आता ते परत एकसारखं हलवत कोरडं करायचं. मिश्रण बऱ्यापैकी कोरडं व्हायला लागले. आता त्यामध्ये दोन टेबलस्पून मिल्क पावडर घातली. मिल्क पावडर घालणं ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडरमुळे बर्फीची चव छान लागते. मिल्क पावडर घातल्यावरही एकसारखं हलवून घ्यायचं मिश्रण. हे हळूहळू गोळा व्हायला लागलेलं दिसतंय आणि रंग पण पांढरा शुभ्र झाला आहे. मिश्रण हलवताना एकत्र गोळा व्हायला लागलं की समजायचं ते वड्या पाडण्यासाठी तयार झाले. हे बा, आता हे मिश्रण वड्या पाडायला योग्य झाले. बऱ्याच वेळेला समजत नाही वड्या केव्हा पडतील ते, पण असं मिश्रण झालं की लगेचच मग ते वड्या पाडायला घ्यायच्या आहे. त्यामध्ये आता मी पाव चमचा वेलदोडा पूड घातली, ती मिसळून घ्यायची. वेलदोडा पूड घातली की लगेच गॅस बंद केला आहे. आता ही वेलदोडा पूड मिसळून झाली आहे. तूप लावलेल्या ताटात वड्या थापायला घ्यायचं. इथून पुढची प्रोसेस पटपट करायची. मिश्रण गरम आहे म्हणून स्पॅच्युल्यानेच पसरते. हे आता थोडं थंड झालंय म्हणून मी हाताने थापून घेते. आपल्याला वड्या किती जाड हव्यात त्याप्रमाणे त्याची जाडी ठेवायची. वड्या हाताने थापून झालेत, पण मिश्रण अजून गरमच आहे. ते थोडंसं पाच दहा मिनिटं थंड होऊ द्यायचं आणि मग वड्या पाडायला घ्यायच्या. हे दहा मिनिट झालेत, मिश्रण बऱ्यापैकी थंड झाले. आता वड्या पाडून घ्यायच्या. एकदम थंड झाले की वड्या पडत नाही. सुरीने पहिल्यांदा आडवं दोन दोन इंचाच्या अंतराने कापून घेते. आडवं कापून झाले, आता परत ताट फिरवून दोन दोन इंचाचे उभे काप देते.
वड्या तुम्ही तुमच्या आवडीने लहान मोठ्या आकाराच्या कापू शकता. हे बघा, या वड्या सगळ्या कापून झालेत. या कापलेल्या वड्या पूर्ण थंड होण्यासाठी चार पाच तास तशाच ठेवून द्यायच्या. चार पाच तास झालेत, वड्या पूर्ण थंड झालेत, रंगही पांढरा शुभ्र झाला आहे. आता उलटण्याने हळूहळू त्या ताटापासून वेगळ्या करायच्या. वड्या हळूहळू सगळ्या काढून झालेत. आता कशा झालेत ते बघू आपण. वडे एकदम छान झालेत. सगळे वडे अगदी व्यवस्थित निघालेत, अजिबात तुकडे झाले नाहीत. तुम्ही पण अशा पद्धतीने वड्या करून बघा, तुमच्याही वड्या छान पांढऱ्या शुभ्र होतील. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.